नमस्कार, मी अमिता, तुम्ही पाहत आहात E six T V Marathi. मुंबईमधून मोठी बातमी समोर आली आहे. गोरेगाव मधील कॉलेजमध्ये बुरखाबंदीवरून चांगलाच वाद निर्माण झाला आहे. विवेक महाविद्यालयात बुरखाबंदी हटवण्यात यावी यासाठी आंदोलनाला सुरुवात झाली होती. या आंदोलनाला एम I am ने देखील पाठिंबा दिला होता. बुरखाबंदी हटवण्यासाठी हे आंदोलन करण्यात येत आहे. दरम्यान हे आंदोलन सुरू असतानाच आता पोलीस देखील घटनास्थळी दाखल झाले आहेत. कॉलेज परिसरात पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आले आहे. मुंबईच्या गोरेगाव मधील कॉलेजमध्ये बुरखाबंदीवरून चांगलाच वाद निर्माण झाला आहे. आज सकाळपासूनच या आंदोलनाला सुरुवात झाली होती. बुरखाबंदी हटवण्याची मागणी करत येत होती. विद्यार्थ्यांचं आंदोलन सुरू होतं, मात्र आता या सर्व विद्यार्थिनी आपल्या घरी गेले आहेत. कॉलेजमध्ये जी बुरखाबंदी लागू करण्यात आली आहे ती मागे घ्या अशी मागणी आंदोलकांकडून करण्यात येत आहे. या आंदोलनाला एम I am कडून देखील सपोर्ट करण्यात आला होता. एम I एमच्या नेत्या जहां आरा शेख या देखील आंदोलनात सहभागी झाल्या होत्या. दरम्यान एम I am नंतर आता मनसे कार्यकर्ते देखील या कॉलेजमध्ये पोहोचले आहेत. मात्र या आंदोलनानंतर आता कॉलेजच्या गेटवरच मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त लावण्यात आले आहे. तसेच ज्यांचं आंदोलन सुरू होतं त्या आंदोलकांना देखील इथून आता हटवण्यात आलं आहे. पुढच्या बातम्यांसाठी पाहत रहा E six T V Marathi.